नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील पपईच्या ज्या काही एक यशस्वी अशी शेतकरी त्यांची सक्सेस स्टोरी ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ही बाग, ही पपई आणि ही शेतकरी जे आहेत ते देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना इथले पवार फॅमिली, पवार बंधू म्हणून आहेत. एक तसं तर केळीत त्यांचं चांगलं एकदम जोरात नाव आहे. आणि आज पपई ही पण मला वाटतं किती वर्षापासून पपई आहे आपल्या क्षेत्रात?
पपई आता साहेब दोन हजार बारापासून बारा
दोन हजार दोन हजार बारापासून पण पपई आहे. आणि ही जी पपई दिसते ते एक अकरा महिन्यापूर्वीचा इथले प्लांटेशन आहे. आणि त्या निमित्तानं यांच्याशी चर्चा सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तर माझ्यासोबत आहेत राम आहेत, लक्ष्मण आणि पांडुरंग, असे तिघे भाऊ आहेत. एकत्र कुटुंब पद्धतीचे एक उत्तम उदाहरण आहे की एक चांगल्या पद्धतीचं सगळं घर प्रपंच व्यवसाय करत शेती, शेतीमुळेच व्यवसाय आपला आहे का दुसरा
शेती
हो, मूळ नाही
काय व्यवसाय?
नाही, शेती शेती.
नाही शेती.
शेती या सगळ्या बाबतीत एकदम बघण्यासारखी एकदम स्ट्रॉंग म्हणू आपण त्याला की एक उदाहरण, चांगलं उदाहरण जे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी. तर इथं तुम्हाला बघता येईल म्हणजे कुठली पिकं घेतली नाहीत, प्रयोग केले नाहीत, असे होणं शक्यच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पार नारळ सुद्धा आता इथं आणून लावलेले आहेत ह्याकडे त्याकडे. किती नारळ आहे सगळं आपल्या इथं तरी?
नारळ साठ झाले.
जवळजवळ साठ झाडं नुसते एंट्रीला लावलेले आहेत.
आता अजून लावायचे पण अजून लावायचं.
म्हणजे एक आधुनिकतेची ओढ म्हणा किंवा एक नवीन प्रयोग करून काहीतरी शेतीत सारखा बदल करण्याचं आणि त्यातनं चांगला आर्थिक नफा आणि एक चांगली स्वतःची घर प्रपंच म्हणा, एका आर्थिक उन्नती साधण्याचं काम ही पवार कुटुंबियांनी इथं केलेलं आहे. आणि त्या निमित्तानंच या सगळ्या विषयाची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे पपईची. तर रामभाऊ, ही पपई एकूण क्षेत्र किती आपल्याकडे?
सव्वीस एकर.
सव्वीस एकर. त्यातलं म्हणजे कुठल्या कुठल्या पिकाखाली किती किती क्षेत्र आहेत अंदाज?
आता वीस एकर केळी याचं आहे.
मोठ्याने किती?
वीस एकर केळी याचं आहे रनिंगचे.
हां हां
आता त्याच्यात एक आता सहा एकर केळी कटल्या. आता आता राहिले समजा चौदा एकर राहिले.
बर बर हां
चौदा एकर म्हणजे चालू आहे आता. तर त्याच्यात आता ही दोन एकर पपई आहे, दोन एकर पपई आहे.
दोन्ही हां
तर दोन एकर पपई, दीड एकर हळद आहे.
बर
बाकी बस एकर दीड एकर आपलं बैलाचं खायचं आणि गहू, बाकी बस सगळं सव्वीस.
भुसार बिसार इकडं. तर ही जी पपई दिसते, तर ह्या पपईच्या क्षेत्रात पूर्वी काय होतं?
इथं होत्या केळी साहेब, केळी होत्या.
केळी. हां
त्या केळी होत्या. तर केळी जाऊन पुन्हा सांगितलं नांगरटी केळी गे इथं होत्या अगोदर केळी.
हां सगळं सांगा की टोटल काय काय केलं तुम्ही? हम्म
केळी गेल्या, मग केळी गेल्यावर नांगरट केली.
हम्म
नांगरट केल्या, मग नांगरट केल्यावर याला रोटर गिटर करून एक शेणखत टाकलं बारा टाली दोन एकरमध्ये, दोन एकरमध्ये बारा टा बारा टाली शेणखत टाकलं.
बारा टॉयली किती एकर? दोन एकरला. हम्म हम्म हम्म
मग बारा टाली शेणखत टाकल्यावर इथं केलं रोटावेटर मारून सगळं बाथरून घेतून रोटावेटर मारून नळी वाढी.
हम्म
नळी ओढून एक ते रेगाटीवर पहिले खत टाकलं दिसतं.
हम्म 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 हम्म
वरून काय बेड नाही केला, काही नाही, सपाट याच्यावर खत टाकलं, डी ए पी पोटॅश हे सगळं बाकीची इतर खतं टाकून सव्वीस जानेवारीला पपईची लागवड केली.
हम्म हम्म हम्म
आणि पपईची लागवड केली की लगेच एक त्याच्या अगोदर एक दिवसानं पंचवीस जानेवारीला टरबूज लागवड केली ती पंचवीस जानेवारीला, आणि सव्वीस जानेवारीला पपई लागवड.
हम्म हम्म
तर ह्या प्लॉटला तुम्हाला सांगतो एक साडेसहा महिन्यात प्लॉट हार्वेस्टिंगला सुरू झाला.
साडेसहा महिने
तर एकोणतीस ऑगस्टला याची कटिंग सुरू झाली पहिला तोडा.
पहिला तोडा केला, पालवणी ज्याला म्हणू आपण.
हां, तर ते पहिला तोडा दोन टन माल निघालता, दोन टन.
बर. आता ही जी लागवड करते वेळेस हिची लागवड कशा पद्धतीने केली आहे? बेड करून केलेली आहे, सपाट केलेली आहे का तास मारून सरी पाडून केली?
नाही, आता ही सपाट केली, एक तास मारलं खाली नळी आथरून तास मारलं, बस त्याच्यात बाकी खत टाकलं.
बरोबर, तास मारलं बस. आणि ही रोपांची संख्या आणि अंतर किती बसवलं आपण?
तर रोपाची संख्या आहे दोन हजार आणि पा पाच बाय दहा अंतर आहे, दहा बाय पाच, पंधरा नंबर, पंधरा नंबर.
आणि व्हरायटी? व्हरायटी पंधरा नंबर. तर पंधरा नंबर व्हरायटीची ही बाग आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे. म्हणजे असं काय काय म्हणू आपण त्याला, बोट दाखवायला नावं ठेवायला जागा नाही अशा पद्धतीनं तर सध्या सगळी परिस्थिती आहे.
हं. हो
तरी ह्या वर्षी पाऊस काळ नाही, पाहिजे तशी फेवरेबल सिच्युएशन ज्याला म्हणू, एक चांगलं काय म्हणतो आपण त्याला, एक हवामान वातावरण जे असतं ते पण इथं लाभलेलं नाही.
हो
किती तुम पाऊस किती पडले तुमच्याकडे?
पाऊस उग थोडा दोन तीनच पाऊस पडला, ते बी साधारण साधारण.
पाऊस कमी आहे, पाऊसच नाही,
होय, काहीच नाही.
पाऊस कमी आहे तुम्हाला नाही.
म्हणजे अशा प परिस्थितीत पण ही एकदम चांगली सांभाळणूक म्हणा किंवा चांगली व्यवस्था इथं आज केल्यामुळं एक चांगलं एक चांगली बाग आज उभी राहिली. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस लागवड केली त्यानंतर शेणखताचा वापर झाला, रासायनिक खताचा वापर आपण किती वेळा केला आणि किती वेळा दिला
इथं सहा वेळेस केला रासायनिक खत, सहा वेळेस रासायनिक खत केलं आणि बाकीचे इतर झिरो बावन्न चौतीस हे ते सगळं एक त्याचा एक वेळेस ढोस, म्हणजे पूर्ण एक वेळेस म्हणजे असे दोन तीन वेळेस सारखं, जसं हे जादा पडतं आणि ते कमी पडतं, पंचवीस पंचवीस किलोची बॅग असते आणि हे पडतात बॅग प्रति एकरी दहा, दोन एकरला अठरा बॅग, वीस बॅग टाकतो आणि याचा एक पूर्ण डोस झाला समजा.
टोटल? हम्म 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 हम्म
तर याच्या जवळपास याला पंचवीस पंचवीस किलो मला एक एक क्विंटलचा डोस गेला ह्यो पंचवीस किलोमध्ये, बाकी बॅग मग सगळं आलं याच्यात झिरो बावन्न झिरो पन्नास पोटॅशियम सोनं
हम्म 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 हा सगळं चालू बाकी. आणि ही जी बाग आहे आता पपईची, ह्यात रोपांची संख्या किती बसवली आपण पपईची?
बुरशीनाशक दोन हजार दोन कलिंगडची बसली ती बायच्यात
दोन. आणि कलिंगडची किती बसवली?
चौदा हजार.
चौदा हजार चौदा
चौदा हजार. आणि त्यावेळेसची व्हरायटी काय होती कलिंगडची?
कलिंगडची होती व्हरायटी कावेरी, कावेरी पंधरा नंबर पपई.
कावेरी. आणि पंधरा नंबर पपई, असं मिक्स तुम्ही केलं इथं.
तर त्याच्यात सतराशे झाडं चांगले आहेत.
तर इथं पपईचा आपण सांगणारच हिशोब, कलिंगडचा हिशोब काय सांगता येईल का, कसा गेला काय झालं?
तर कलिंगडचा हिशेब तुम्हाला सांगतो, कलिंगड मिळाला याच्यात आठ रुपये रेट आपल्याला, तीस टन माल निघाला,
हम्म. मग रोपं किती होती? चौदा बारा चौदा
चौदा हजार चौदा
चौदा हजार.
चौदा हजार. हम्म.
चौदा हजार. आणि पहिलं प्रथम म्हणजे बगर मल्चिंग साहेब, हा म्हणजे ना पपईला ना काही टरबुजाला, तर त्याच्यात चौदा हजार रोपं बसून तीस टन माल निघाला आणि आठ रुपयानं रेट लागला, असे दोन लाख चाळीस हजार रुपये झाले ह्या पपईमध्ये.
बिगर मल्चिंगच. हां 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 बरं. ह्याच पपईत झालं मग जवळ खर्च.
तर एक लाख रुपये खर्च टरबुजाचा गेला, एक दीड लाख रुपये प्रॉफिट राहिला आपल्याला.
हम्म. हम्म. तर म्हणजे सुरुवातीलाच काय म्हणू आपण घातलेला खर्च तरी काढून घेतला आणि त्यानंतर ही पपईचं व्यवस्थापन चालू झालं.
स्प्रे नाही.
ज्यावेळेस टरबूज निघून गेलं त्यावेळेस पपईची अवस्था काय किंवा किती उंचीला होती आणि किती महिन्याची होती त्यावेळेस पपई?
तर तेव्हा पपई होती तीन महिन्याची, तर तीन महिन्यात तेव्हा त्याला नेमकं जे कळी फुल लागत होता.
हां, फुलं लागायला लागली, मग फ्लावरिंग स्टेजमध्येच होती तीन, बरोबर आहे.
हां हां
तीन साडेतीन महिन्यामध्ये सेटिंग आणि फ्लावरिंग हे दिसतंच.
हो
आणि मग तिथपासून परत ही वाढ चालू झाली.
वाढ
त्यानंतर म्हणजे एक जनरली कसं आहे, आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांना असं वाटतं का पपईवर फवारण्या किंवा या बाकी सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म.
आता एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे का म्हणजे स्वतः शेतकरी सांगतात आहे, म्हणजे विश्वास बसणं, कदाचित माझाही सुरुवातीला विश्वास बसला नव्हता, पण एक काय लाटे म्हणा किंवा तुम्ही ही स्वतःच सांगता की शेतकरी तर काही खोटं बोलणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्या पपईच्या बागेवर किती फवारणी झाली?
साहेब, याच्यात एक पहिला प्रथम नमस्कार तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला सांगतो, याच्यात एकही स्प्रे नाही.
हम्म, हम्म, हम्म.
उगा काही थापा हाणून खोटं बोलून काही होणार नाही.
नाहीच आहे. हा.
फक्त याच्यात स्प्रे हाणले दोन, हे खाली मच्छरमुळं, पावसाळ्यात थोडं पाऊस पडल्यामुळे एक माल पडल्यामुळे
हं, हं.
नाही, ते झाडावर नाहीत ना, ते जमिनीवर.
मच्छर नाही. झाडावर नाही, जमिनीवर स्प्रे मारलाय.
झाडावर नाहीच.
नाही नाही, झाडावर नाही.
नाही नाही, झाडावर नाही.
हे जे असं माल जे पडला असं खराब, त्याच्यामुळे मारलाय, नाही तर कुठं नाही.
खाली हे मच्छर, सडकी पपई हे ते याच्यामुळं.
हम्म,
आणि आज रोजी बी तुम्ही माल बघू शकता, इथं काही याचा कोणता स्प्रे नाही, कुठं काही नाही.
हम्म, हम्म. म्हणजे क्वालिटी वातावरण म्हणा किंवा एक
हम्म. आणि टरबुजाला खाली स्प्रे मारलेले, ते पपईचा काही संबंध नाही.
हा ते ठीक आहे ना, पपईचा काही त्यात रोल नाही, पण नंतरचा हा विषय ना, जवळजवळ
हम्म.
हो मग.
टरबूज जाऊन बी सात आठ महिने होऊन गेले, तो काही विषय नाही.
हो.
पण हे सगळ्या व्यवस्थापनामध्ये शून्य फवारणीवरती ही बाग आहे, इतकं म्हणजे एक आश्चर्यच आहे. आणि इथली मला तर असं व्यक्तिगत असं वाटतंय का किमान ह्याच्यावर येणारे रोग किंवा किडी यात एक तर रेझिस्टन्स आहे थोडा पंधरा नंबरचा, म्हणजे व्हरायटीला थोडीशी ताकद पण आहे आतून, इतर ह्याच्यापेक्षा जास्त बळी पडत नाही.
हम्म. टाकतात
आणि अजून मी तसंच जर बघितलं तर छत्री एक नंबर बसलेली, म्हणजे असं व्हायरसचं क्वचित कुठंतरी एखादं दुसरं झाड कडे कोपऱ्यालाच तुम्हाला दिसेल, आणि ती दिसणं पण साहजिक आहे.
हो. हां, एक पाच टक्के पाच टक्के राहू शकतो पण.
नाही साहजिक आहे ती गोष्ट.
हम्म.
काय म्हणजे पपई म्हणलं तर व्हायरस ही येणार, त्यात काय म्हणजे हा प्रकार नाही,
हो.
हम्म.
पण ते जे प्रमाण आहे ते कुठेतरी नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत सक्सेस रेशो या पपईचा दिसतोय. फुल लोडेड माल दिसतोय, गच्च दिसतोय. तर हे सगळ्या नियोजनामध्ये योगायोगाने आज व्यापारी पण इथं आलेले नांदेडचे, म्हणजे पवारांचे कायमस्वरूपीचे व्यापारी म्हणलं तरी काय हरकत नाही, कायमच नेतात तुमच्याकडनं.
हो, चालेल.
तर एक जनरली तुम्ही मला सांगा, तुम्हाला पपईचा काय रिक्वायरमेंट असते, काय साईजचा माल लागतो आणि किती वजनामध्ये किंवा एका वेळेस किती टनापर्यंत तुम्ही एका जागेवरून घेऊ शकता असं, म्हणजे तुम्हाला ती योग्य आहे किंवा शेतकऱ्याला परवडत?
त्याच्यामुळे.
आता माझं नाव मुकेश खंदारे.
पूर्ण सांगा काय.
माझं नाव मुकेश खंदारे.
हां,
मी नांदेडचा आहे, मालेगावचा.
नांदेड.
हां, तर आपल्या लोडिंगनुसार माल उचलला जातो.
हां. हम्म.
म्हणजे अं, दिल्ली कटिंगची लोडिंग असेल अं, तर वीस टनापर्यंत माल जातो.
दिल्ली. हम्म.
दिल्ली, पंजाब, हरियाणा, जम्मू, राजस्थान हे बाहेरच्या लोडिंगला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लोकल लोडिंगला जवळपास तीन टनापासून ते आठ टनापर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये नागपूर आलं, वर्धा हे जवळपासचे लोकल लोकल स्टेशन्स, म्हणजे जवळपास तीनशे किलोमीटर चारशे किलोमीटरच्या अंतरापर्यंतची लोकल स्टेशन समजा आमच्या हिशोबाने.
इन महाराष्ट्र डोमेस्टिकला सगळं. हां. हम्म. हम्म. हम्म.
दिल्ली कटिंगला शेतकऱ्याचा जवळपास फायदाच असतो.
जास्त जेवढा जास्त माल निघेल तेवढं.
जेवढा माल जास्त जाईल तेवढा तिथं वीस टनापर्यंत माल जातो.
हम्म. हम्म. वन टाइम हार्वेस्टिंग करू शकतो.
म्हणजे लोकलला, हां, म्हणजे वन टाईम हार्वेस्टिंगला वीस टन माल जाऊ शकतो शेतकऱ्याचा.
हम्म. हम्म.
म्हणजे माल निघण्यावर पण आहे शेतकऱ्याचा त्या पद्धतीनं.
हम्म. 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 हम्म.
त्या हिशोबाने माल निघत असतो समजा.
हम्म. आणि लोकल मार्केटला म्हणलं तर अडीच तीन पिकअप असतं का?
हां, पिकअप तीन टनापासून आठ टनापर्यंत समजा.
आहे आहे पिकअप पण असतं.
आयशर पण असते आणि पिकअप पण असते. हां,
तर हे सगळ्यामध्ये जे आपण काही शेतकऱ्यांना पपईचा कॉन्टॅक्ट करायचा असेल, एक डिक्लेरेशन फक्त द्यायचं आहे मला, एक चांग चांगला व्यापारी म्हणून किंवा एक प्रतिष्ठित व्यापारी, जसं की बाबा शेतकऱ्यांना त्रास देणार नाही किंवा शेतकऱ्यांची आता म्हणजे कसं आहे, व्यापारी म्हणलं तर एक शेतकऱ्याच्या डोक्यात अशी पिक्चर बसलेला आहे की तो म्हणजे त्याला शिंगा येते आणि ते आपल्याला फाडणारच आहे, असं असं बसलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हो, एक असते. हम्म, हम्म. हम्म, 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 बरोबर.
पण सगळेच व्यापारी काय तसे नसतात.
नाही.
हे सगळ्यात महत्त्वाचा विषय. तुमचं नाव
खंदारे.
खांदा.
खंदारे. तर खंदारे आहेत भाऊ. तर ज्या पण शेतकऱ्यांना काय फायदा करून घेता येईल तितका यांच्याकडून करून घेता येईल. फक्त जो काही व्यवहार तुमचा ठरेल तो व्यक्तिगत शेतकरी आणि ह्यांच्यापुरता मर्यादित राहील. मी फक्त एक यांचं प्रमोशन तुम्हाला करतोय की बाबा कुठेतरी शेतकरी विकायच्या वेळेसच अडचणीत येतो, पिकवणं त्याच्या हातात आहे, सगळं करतो, पण ज्यावेळेस विकायची वेळ येते त्यावेळेस कुठेतरी एक थोडीशी आधाराची गरज असते आणि तो आधार ही खंदारेंच्याकडून देता येईल.
हो.
खंदारे साहेब, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव मुकेश मनोहर खंदारे, राहणार मालेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर नव्वद चौऱ्याहत्तर त्रेपन्न सत्याहत्तर सत्याहत्तर.
पपई सोडून अजून काय आपलं?
कलिंगड, केळी.
हा, पपई आणि केळी करतो.
केळी. हां, केळी पण महत्वाचा विषय. केळी सगळ्यात मोठा फॅक्टर आहे उलट. केळी आणि पपई या दोन्हीसाठी कलिंगड पण आहे का?
कलिंगड कधी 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 समजा ऑर्डर.
कलिंगड सीझन वाईज कलिंगड करतो समजा.
ठीक आहे. केळी आणि कलिंगडसाठी तुम्ही मराठवाड्यातले काही शेतकरी यांच्याशी संपर्क करू शकता. तर अशा पद्धतीची ही बाग आणि इथलं सगळं व्यवस्थापन हे पवार बंधू करतात ते. म्हणजे शेती बघण्यासारखीच एक आयडियल शेती, जशी पश्चिम महाराष्ट्रात शेती होती त्याचं एक आयडियल फॉर्मॅट जर बघायचं जरी झालं तर इथं येऊन तुमची बघता येईल अशी पद्धतीची आहे. म्हणजे एकदम एंट्रीला रस्ते सगळे, म्हणजे एकदम एकदम चांगल्या पद्धतीची शेती. म्हणजे असं वाटत नाही की तुमच्या इकडे आलं की मराठवाड्यात आहे आपण, असं जाणवत नाही की तुम्हाला पण जाणवलं असेल.
हम्म, हम्म.
म्हणजे लगे लक्षात येतं, कंपाऊंड बिंपाऊंड जाळीचं सगळीकडे एकदम चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट ही पवार कुटुंबियांनी केली आणि येणाऱ्या भविष्य काळात अशाच पद्धतीची प्रगती उत्तरोत्तर यांची होत राहणार आहे. त्याबद्दल आमच्याकडून मनापासून शुभेच्छा आहेत. आणि ह्या सगळ्यामध्ये काय तुम्हाला एक दोन शब्द बोलायचे आहेत का?
हां, ते म्हणजे झाले किती काय सांगावं लागलं?
हा, व्यवहार, सॉरी, ती एक राहिलं, खर्च आणि उत्त उत्पन्न पण सांगायचं ना.
सांगावं लागेल.
हां, तर एक मुद्दा राहून गेला.
यायला ऐका ना, यायला एकदा बोलताना म्हणायचं किती माल काढला तुम्ही?
टोटल
आणि ती पण सांगते ना बाबा मी आता दहा वेळेस माल काढला, तीस टन माल गेला.
नाही नाही, ते ठीक आहे ना, ते करतो आपण. मी काय म्हणतो तुम्हाला, आता एकूण ही जी आतापर्यंत आपण माल दिलाय ती किती टनामध्ये गेलाय?
साहेब आता दहा वेळेस कटिंग झाली याची, तर ती तीस टन माल गेला, तीस टन माल गेला.
हां, तीस टन. आणि तीस टन मालामध्ये साधारणतः आतापर्यंत रोख रक्कम किंवा पैशातलं उत्पन्न किती आलंय हातात?
सहा लाख रुपये आत्ता लोकातले आले पा. सरासरी वीस रुपयानं एक भाव पडला, साडे सत्तावीस चोवीस पंचवीस वीस रुपये सोळा रुपये असा रेट लागला.
सहा लाख रुपये. बाप. हम्म.
आत्ता रेट थोडी कमी झाली, पण सरासरी मला वीस रुपये पडला तर सहा लाख रुपये झाली निव्वळ.
हम्म. हम्म.
आणि
आणि अजून एक किती अपेक्षा आहे तुमची होईल?
तर अपेक्षा अजून याच्यात दहा लाख रुपयाची
म्हणजे अपेक्षा म्हणण्यापेक्षा एक ठाम असं किती वाटते बाबा अजून किती माल?
अपेक्षा अजून दहा लाखाची. रेट आज कमी येते पण रेट वाढते.
दहा लाखाची वाढते.
हां, आणि पपईला माल बी येईल अजून, माल अजून शंभर टन माल आहे साहेब.
हम्म. म्हणजे पहिलं कलिंगड जाऊन एक लाख रुपये प्रॉफिट, परत त्यानंतर आत्ता सहा लाख रुपयेपर्यंत, आणि अजून अशी अपेक्षा आहे की एक दहा,
हां, कलिंगडचे कली कलिंगडचे दोन लाख चाळीस हजार रुपये झाले, तर खर्च जाऊन एक दीड लाख रुपये उरले.
ते खर्च वजा जाऊन समजा दीड लाख, सॉरी
तर दीड लाख रुपयातून दीड लाख रुपयाच्या पपईचा जे खर्च झाला दोन लाख रुपये, तर ते दोन लाख निघून गेला, ते निघून गेला.
खर्च आहे तो पण ती कव्हर झाला. हा.
आणि एक सहा लाख रुपयात पंधरा हजार रुपये एक वाहतूक खर्च, जे पपईचं चार्ज माल बाहेर काढणं, तसे प्रॉफिट आपल्याला सहा लाख रुपये आज रोजी उरले.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही सगळं जाऊन सहा लाख रुपये चट सगळं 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 जाऊन.
सगळं जाऊन पपईचा खर्च, रोप, कलिंगड, मेहनत, मजुरी सगळं
आणि इथून पुढं जे राहील दहा लाख पाच लाख काय होतील ते प्रॉफिट.
ते प्रॉफिटच राहील.
आणि आज रोजी ह्यो माल आहे शंभर टन, तर शंभर टन मालाला पाच रुपये बी रेट लागला तरी याचे पाच लाख रुपये आहेत.
हम्म.
किती सरासरी पाच लाख रुपये आहे, तर पाच रुपये धरला तरी पाच लाख आहेत.
बरोबर, पाच लाख सगळं. हम्म. बरोबर.
तर माझे अकरा लाख रुपये होऊ शकते.
हम्म.
आणि रेट जर पुन्हा वाढली तर अजून त्याचे दहा लाख रुपये होऊ शकते साहेब.
हो.
हो,
तर हे साधं विश्लेषण आहे पपईचं, आणि त्याच पद्धतीने एकदम चांगली बाग, चांगलं प्रॉफिट, चांगलं व्यवस्थापन काय असतं त्याचं एक उत्तम उदाहरण पपईतलं. हे आहेत राम लक्ष्मण आणि पांडुरंग पवार बंधू, गाव देवला, तालुका परतूर, जिल्हा जालना.
देवला परतूर जिल्हा जालना.